वंदे मातरम देशप्रेम आणि स्वदेशी भावनेचा जागर सोहळा. दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, ठिकाण डॉक्टर धनंजय गाडगीळ सभागृह, प्रवरानगर. देशभक्ती, संस्कार आणि प्रेरणा यांनी भारलेला एक सुंदर सोहळा येथे पार पडला. या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी राज्याचे जलसंपदा मंत्री Namdar राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील होते. कार्यक्रमाची सुरुवात वंदे मातरम या राष्ट्रगीताच्या गायनानं झाली आणि सभागृह देशभक्तीच्या भावनेनं उजळून निघाले. दोनही मान्यवरांनी वंदे मातरम या गीताचा अर्थ, प्रेरणा आणि ऐतिहासिक महत्त्व यावर सखोल भाष्य केलं. डॉक्टर सुजय विखे यांनी आपल्या भाषणात सांगितलं की स्वदेशी वस्तूंचा वापर हा फक्त आर्थिक विषय नाही, तर तो आत्मनिर्भर भारताची दिशा दाखवणारा मार्ग आहे. ग्रामीण उद्योग, शेतकरी आणि लघु उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी स्वदेशी उत्पादनांना प्राधान्य देणं ही काळाची गरज असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी युवकांना देशप्रेम, शिस्त आणि संस्कार जोपासण्याचं आवाहन केलं. ते म्हणाले, स्वदेशी म्हणजे केवळ आर्थिक स्वातंत्र्य नव्हे, ते आपल्या आत्मसन्मानाचा विषय आहे. सभागृहात विद्यार्थी, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठी उपस्थिती होती. संपूर्ण वातावरण वंदे मातरमच्या घोषणांनी दुमदुमले आणि प्रत्येकाच्या अंतःकरणात नवचैतन्य निर्माण झालं. वंदे मातरम गीताचा अर्थ आणि प्रेरणा स्पष्ट केली. स्वदेशी वस्तू वापरण्यावर भर, युवकांना आत्मनिर्भर भारतासाठी प्रोत्साहन, राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं मार्गदर्शन. हा कार्यक्रम म्हणजे केवळ एक समारंभ नव्हता, तो होता देशभक्ती, स्वावलंबन आणि संस्काराचा उत्सव. प्रवरा टाइम्स मराठीसाठी अनवर कलंदर.
दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त अनेक वर्षापासून जे आपण आता वंदे मातरम हे गीत आपल्या विद्यार्थ्यांनी सादर केलं, आपल्याला असं वाटत असेल की हे फक्त एवढंच आहे. हे गीत तेवढं नसून त्याला अनेक कडवे आहेत जे या दोन कडव्यांव्यतिरिक्त आहेत आणि म्हणून खरं तर हा दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानंतर हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश एवढाच की हे गीत वास्तवामध्ये किती मोठं आहे, हे गीत पूर्ण स्वरूपात किती मोठं आहे, या दृष्टिकोनातून आपण हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. म्हणून मी परत एकदा विनंती करेल की हे जेवढे कडवे आहेत त्या गीतामध्ये हे सगळे आपल्याला पूर्णत्व वंदे मातरम पूर्ण काय आहे हे आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला सांगायचं आहे. आणि म्हणून मी परत सगळ्यांना विनंती करेल की आपण वंदे मातरमसाठी आपल्या जागेवर उभं राहायचं आहे आणि हे पूर्ण जे गीत आहे जे आपल्या भारतची अस्मिता आहे, जो आपला अभिमान आहे, स्वाभिमान आहे, हे पूर्ण सहा कडवे आपल्याला आपल्याला कागद पण दिलाय. हा कागद आपल्याला वाचायचा आहे आणि कारण की नवं आहे, सगळ्यांना हा समज होता की दोन कडवे असतील, पण हा पूर्ण गीत आपल्याला वाचायचा आहे, म्हणून आपल्याला कागद पण दिलाय. तर तो कागद आपण पुढे ठेवावा. आम्ही मागं ऑडिओ पण लावू आणि त्या ऑडिओच्या माध्यमातून आपण हे पूर्ण वंदे मातरम गीत एकत्रित म्हणणार आहोत. धन्यवाद.
शीतला शस्यश्यामला मातरं वंदे मातरम. लीला भाऊसाहेब सरोदे भारत मातेच्या सेवेसाठी आणि सन्मानासाठी मी हा संकल्प करते की मी माझ्या दैनंदिन जीवनात जास्तीत जास्त भारतीय उत्पादने वापरेन आणि आयात तरुणांना आणि मुलांना स्वदेशी स्वीकारण्यास प्रेरित करेन आणि नवीन पटवून देईन. भारतीय भाषांचा वापर करेन. मी पर्यावरणाबाबत आणि देशातील पाठिंबा देऊन स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन देईन.